नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी राठोड कृष्णा शेती सल्ला या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. आज आपण आलेलो आहेत, सचिन भाऊ सुद्धा आहेत आपल्यासोबत. सचिन भाऊ, आपली ओळख करून द्या एक थोडक्यात.
सचिन गुलाब रामखडे, राहणार भोसदरी फाटा, जाचकवाडी, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
बरं, तर मित्रांनो, सचिन भाऊ आपल्यासोबत आहेत. ह्या प्लॉटचा जो काही व्हिडिओ आहे आपण मागच्या चक्करला यूट्यूबवर अपलोड केलेला आहे. हाच व्हिडिओ, हाच प्लॉट आहे. तर ह्या प्लॉटची लागवड 10 एप्रिलची आहे. आज कन्फर्म, आज 14 मे 2025, झाडाला प्रॉपर आज 34 दिवस पूर्ण झालेले आहेत. तर प्लॉटचं वैशिष्ट्य असं आहे, ह्या प्लॉटची एकदा कळी खुडून झालेली आहे. तर झेंडू पिकामध्ये कळी का खुडायची मी तुम्हाला सांगतो. तर इकडं थोडंसं इकडं फोकस करा. तर ही बघा, ही शेंड्याची कळी आहे मित्रांनो. शेंड्याची कळी आपण एक टॉपिंग केलेली आहे, खुडलेली आहे. तर झाडाला ज्यावेळेस आपण झाडाची कळी खुडतो, झेंडू पिकाची कळी ज्यावेळेस वरची शेंड्याची कळी खुडतो, अशी ही मोठी ही कळी खुडल्यानंतर झाड काय करतं, त्याच्या बदल्यात आपल्याला खाली एका कळीच्या बदल्यात 3 ते 4 कळ्या देतं. म्हणजे झाडाचा जो काही आकार आहे, झाडाची जी काही छत्री आहे ती तिथून तयार व्हायला सुरुवात होते. जोपर्यंत आपण झाडाला लहान अवस्थेमध्ये आकार देत नाही, घेरदारपणा देत नाही, छत्रीसारखा आकार देत नाही, तोपर्यंत आपल्या झाडाला फुटवा असेल, फुलांची संख्या असेल, एकदम छान पद्धतीने निघते. मग त्याच्यासाठी कळी खुडावं लागते. त्याचबरोबर झाडाला डोस असेल खतांचे वगैरे, फवारणी असेल योग्य, चांगल्या खतांची निवड असेल, ती जर केली तर एकदम छान पद्धतीनं प्लॉटला रिस्पॉन्स चांगल्या पद्धतीने भेटतो. तर आपण एक वेळेस कळी खुडलेली आहे, कदाचित ती आज कळी जर राहिली असती तर झाड काय एवढं दुप्पट राहिलं नसतं. त्याचबरोबर झाड नुसतं डांगळं वाढतं, फक्त झाडाचं इंटरनोड वाढतो व कळी ती लगेच उमलून जाते. झाड पाहिजे त्या पटीमध्ये जास्त ॲव्हरेज देत नाही. झाडाची जोपर्यंत आपण कळी खुडत नाही तोपर्यंत झाड आपल्याला एका कळीच्या बदल्यात 3 ते 4 कळ्या खाली देतं. झाडांचा घेरदारपणा, वाढ, फुटवा वगैरे एकदम चांगल्या पद्धतीने होतं. त्याचबरोबर आता हा पावसाचं वातावरण आहे. सचिन भाऊंनी कळी खुडल्यानंतर त्याला जखम होऊ नये, पीळ करपा वाढू नये, बुरशीचा प्रवेश होऊ नये म्हणून कर्जेट 3 ग्रॅम प्रति लिटरसाठी, ॲवेमिन 2 मिली प्रति लिटर पाण्यासाठी व त्याचबरोबर आळी असेल, नागाळी असेल त्याच्यामध्ये दमन 47 नॉर्मली ते टाकल्यामुळं झाडाची एकदम ग्रोथ एकदम छान आहे. कुठं पीळ करपा नाही आहे, दांडी करपा नाही आहे व ॲवेमिन टाकल्यामुळे झाडाला जांभळेपणा वगैरे कुठं काही जाणवत नाही. तर ही जी काही व्हरायटी आहे इंडस सीड्स या कंपनीची व्हरायटी आहे. साधारणतः 15,000 रोपं आहेत. तर या प्लॉटची जी काही कंडिशन आहे ती एकदम छान पद्धतीने. त्याचबरोबर बाजाराची जी काही आयडिया आहे, आज 14 मे दादर मार्केट, दादर मार्केटला आजची रेंज 80 रुपये, बरोबर ना सचिन भाऊ?
80.
तर आज इथं जागेवर जर बघायला गेलं तर व्यापारी 50-60 रुपयांनी उचलून घेऊ शकतं. तर कंडिशन एकदम चांगली आहे. तर प्लॉटला त्याचबरोबर हे तण वगैरे मध्ये तुम्हाला दिसतं शेतकरी मित्रांनो, या तणासाठी सचिन भाऊंना स्वीप पॉवर UPL कंपनीचं स्वीप पॉवर किती मिलीन घेतलं? 120 का 150?
100.
100 मिलीनं स्वीप पॉवर कॅप लावून घेतलेली आहे व त्यामध्ये ॲक्वा प्युरेक्स पाण्यामध्ये अगोदर टाकून फवारणी केलेली आहे.
5.
तर तणाचा पाऊस व्हायच्या अगोदर त्यांची फवारणी झाल्यामुळं तण जे काही पिवळं एकदम पडलेलं आहे, म्हणजे आता डॅमेज होत चाललेलं आहे. तणाची जी काही सुकण्याची अवस्था आहे ती आता चालू झालेली आहे. तर सचिन भाऊ, तुम्ही आपला सल्ला ऐकताय, म्हणजे तुम्हाला 2-3 वर्ष झालेले आहे. तर एक एकंदरीत युट्यूबचा हा व्हिडिओ अपलोड होणार आहे. तुम्हाला म्हणजे काय खरं खरं सांगायचं, काय तुम्ही बदल, तुम्ही आपला सल्ला घेताय, तुमच्या शेतीमध्ये त्या पद्धतीनं आहे का बदल वगैरे आज?
आणि खूप बदल आहे.
चांगला आहे ना बदल?
चांगल्यापैकी बदल आहे.
बरं, समाधानी आहेत का तुम्ही 100%?
100%.
बरं, व त्याचबरोबर सचिन भाऊनी न्यूट्रीफीड कंपनीचे खतं असतील, ICLचे खतं असतील, नागार्जुना कंपनीचे खतं असतील, इंडिकेम कंपनीचे खतं असतील, त्या कंपनीचे खतांचा वापर करतात. त्याचबरोबर स्टार्टिंगला ड्रेंचिंगला चांगली बुरशीनाशक असेल, ॲलिट असेल, स्लेअर प्रो असेल, त्याचबरोबर 1448 असेल इंडिकेमचं, त्याचबरोबर फाईव्ह स्ट्रोक असेल, वेलम फ्लेक्सी सुद्धा वापरलेलं आहे सिजेंटा कंपनीचं. वरून फवारणीसाठी कीटकनाशकामध्ये शिनवा असेल, बेनिवा असेल, ग्रासिया असेल, अशा गोष्टींची फवारणी करून आज प्लॉट इथवर आणलेला आहे. तर त्याचबरोबर आता लेटेस्टमध्ये कळी खुडल्यानंतर एक बुरशीनाशकाचा हातून कळी निघण्यासाठी ॲव्हेन्यू स्टार अर्धा मिली लिटरसाठी, 11-36-24 4 ग्रॅम प्रति लिटरसाठी व बोरॉन 1 ग्रॅम प्रति लिटरसाठी ही अशी एकंदरीत फवारणी केलेली आहे. 100% कळी निघल. व जे पुढचा जो काही व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये सुद्धा ह्या झाडांची जी काही ग्रोथ आहे, फुलांची साईज असेल, कळींची संख्या असेल, ती आपल्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्यात येईल. त्याचबरोबर सचिन भाऊ, तुम्ही ही कृषीवर्धक किट वापरता दरवर्षी. कृषीवर्धक आपण दर व्हिडिओमध्ये कृषीवर्धक किटचा एक उल्लेख करत असतो. ही कृषीवर्धक किट सचिन भाऊ वापरतात. आता मागचा जो काही व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे त्याच्यानंतर कृषीवर्धक किट गेलेले आहे पिकाला, त्याच्यानंतर काहीच मला वाटतं गेलेलं नाही. कॅल्शियम बोरॉन एकदा गेलेलं असेल.
काहीच नाही.
तर ही कृषीवर्धक किट वापरण्याचे बेनिफिट, मुळींची वाढ असेल, झाडांची घेरदार वाढ असेल, झाडाला छत्री बनवायचं असेल तर ही कृषीवर्धक किट सोबत जायचं प्लॉटमध्ये. नायट्रोजन फ्री असलेली किट, ह्याच्यामध्ये काही इम्पोर्टेड केलेले मॉलिक्यूल टाकलेले आहेत. सचिन भाऊ कंटिन्यू वापरतात, तर हे सुद्धा वापरता की नाही?
आहे ना. बरोबर. आणि 100% वापरते.
हा, तर तेच विषय सचिन भाऊ सुद्धा वापरतात. तर मित्रांनो, इथं काही कंपनीची जाहिरात वगैरे नाहीये. ह्यांना रिझल्ट आला म्हणून आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत व्हिडिओ पोहोचला पाहिजे, त्यांनी सुद्धा हे गोष्टी वापरल्या पाहिजे.
बरोबर.
आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून कोणत्याही कंपनीची जाहिरात करत नाही. ज्या गोष्टींना रिझल्ट असेल, काही शेतकऱ्यांना काही बारकावे सांगण्याचे प्रयत्न आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून करतो. तर मित्रांनो, अशीच नवनवीन माहिती पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. ओके, धन्यवाद.